नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांना सर्वात मोठा धक्का. काँग्रेसच्या खासदाराने केला मोठा गौप्यस्फोट, त्यामुळे देवेंद्र फडणवीस आले मोठ्या अडचणीत. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. लोकसभा निवडणुकीनंतर ओबीसी आणि मराठा समाजातील नेते आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी लक्ष्मण हाके मैदानात उतरले असून काही झाले तरी कुणबी नोंदी रद्द होणार नाही, ओबीसीतूनच आरक्षण घेणार यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे ठाम आहेत. यातच लोकसभेत महाविकास आघाडीने उमेदवारी नाकारूनही अपक्ष लढून विजयी झालेल्या विशाल पाटील यांनी एक मोठं विधान केलं आहे. लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर विशाल पाटील यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना विशाल पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. आपण भाजपचा पराभव करू शकतो, धनशक्तीचा पराभव करू शकतो, या जातीवादी लोकांचा पराभव करू शकतो हे सांगलीतून कळाले. लिंगायत, मराठा, धनगर समाजाने आपल्याला मतदान केले. या निवडणुकीत सांगली शहरातील मुस्लिम आणि इतर समाजातील लोकांनी आम्हाला भरभरून मतदान केले. सांगलीमधील जैन समाज, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या मागण्या आणि अडचणीकडे कायम दुर्लक्ष करण्यात आले, त्यामुळे त्यांनी आम्हाला मतदान केले असं विशाल पाटील यांनी म्हटलं आहे. तर या शहरात मराठा समाजही मोठ्या प्रमाणात आहे. ज्याप्रमाणे मराठा समाजाला आणि मनोज जरांगे यांना त्रास दिला ते मराठा समाजाला आवडलेलं नाही. ज्याप्रमाणे वाईट वागणूक दिली त्याचा बदला मराठा समाजाने घेतला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाची फसवणूक केली आहे अशी टीका विशाल पाटील यांनी केली. तर सांगलीतील प्रत्येकजण खासदार म्हणून निवडून आलेला आहे. आता तुमच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यासाठी प्रत्येक तालुक्यात आपण संपर्क कार्यालय सुरू करणार आहोत असं सुद्धा विशाल पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान राज्यात पुन्हा एकदा काँग्रेसचं सरकार येईल. आगामी विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यातून काँग्रेस पक्षाचे चार ते पाच आमदार निवडून आणायचे आहेत. वसंतदादाच्या विचारांचा मुख्यमंत्री या राज्यात पुन्हा एकदा झाला पाहिजे. सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाला पाहिजे. यासाठी सगळ्यांनाच एक होऊन काम करावं लागेल असं सुद्धा विशाल पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान विशाल पाटील यांनी देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगेबाबत जे वक्तव्य केले या वक्तव्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचा मोठा गौप्यस्फोट केल्यामुळे भाजपला मोठा धक्का बसल्याचं बोललं जातंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाची फसवणूक करणे आणि मनोज जरांगेंना त्रास देणे यामुळेच महाराष्ट्रात भाजपला फटका बसला असं विशाल पाटील यांनी सांगितलेलं मत तुम्हाला योग्य वाटतं की चुकीचं? याबाबत तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.
तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.